महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत. आता या अठ्ठेचाळीस जागांपैकी कोणते पक्ष किती जागा निवडून येतील, कोणत्या पक्षाचे किती खासदार निवडून येतील याबाबत बरेच तर्कवितर्क लावले जात आहेत. शरद पवारांनी महाविकास आघाडीला तीस ते पस्तीस जागा जिंकण्याचा दावा केलेला आहे, तर भाजप व मित्रपक्षांना महाराष्ट्रात लोकसभेच्या त्रेचाळीस जागा जिंकण्याचा मानस आहे. तर कोणत्या पक्षाचे किती खासदार महाराष्ट्रातून निवडून येतील तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवात करूया ठाकरे गटापासून. Uddhav Thackeray गटाचे महाराष्ट्रात एकूण दहा ते बारा खासदार निवडून येण्याची शक्यता आहे. काँग्रेसचेही महाराष्ट्रातून पाच ते सात खासदार निवडून येण्याची शक्यता आहे. तर शरद पवार गटाचे एकूण चार ते पाच खासदार निवडून येण्याची शक्यता आहे. म्हणजेच महाविकास आघाडी महाराष्ट्रातून एकूण वीस ते बावीस खासदार निवडून आणण्याची शक्यता आहे. भाजप व मित्रपक्षांचा विचार केला तर भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रातून यावेळेस अठरा ते बावीस जागा मिळतील अशी शक्यता आहे. अजित पवार गटाला झिरो ते दोन जागा मिळतील अशी शक्यता आहे. तर शिंदे गटाचे चार ते सात खासदार निवडून येतील अशी शक्यता आहे. म्हणजेच एकंदरीत विचार केला तर महायुतीच्या एकूण बावीस ते पंचवीस जागा निवडून येण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त महाराष्ट्रातून राजू शेट्टी, प्रकाश आंबेडकर, विशाल पाटील, इम्तियाज जलील यांची देखील निवडून येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, कोणत्या पक्षाचे किती खासदार निवडून येतील हे कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.